जिल्हा सामान्य रुग्णालयात घाणीचे साम्राज्य पसरले आहे. या आता निरंतर म्हणण्याची वेळ आली आहे. वार्ड क्रमांक 6 येथे एका आठवड्यापासून पाणीच नसल्याने दुर्गंधीचे वातावरण निर्माण झाले आहे. येथे आजार बरा होण्यासाठी आलेले रुग्ण पुन्हा आजारी पडत आहेत. जुनी पाईपलाईन असल्याने ती ब्लॉक झाल्याची माहिती एका कर्मचाऱ्यांनी व्यक्त केली. मात्र अद्यापपर्यंत यावर उपाययोजना का करण्यात आली नाही, असा प्रश्न आता इथे उपस्थित होत आहे.
जिल्ह्यातील सर्वात प्रशासकीय शासकीय रुग्णालय समजल्या जाणाऱ्या जिल्हा सामान्य रुग्णालयात अनेक समस्या निर्माण होत आहे. कधी चोरीच्या घटना, कधी औषधी तुटवड्याचा प्रश्न, कधी उपचारात हयगय अशाने या रुग्णालयावर अनेक नागरिक संताप व्यक्त करीत आहेत.
6 नंबरच्या वार्डात अजिबात पाणी नाही. इतकी घाण आहे की बाथरूममध्ये जाऊ शकत नाही माणूस.
किती दिवसांपासून पाणी नाही आजोबा?
4-5 दिवस झाले. घाण एवढी आहे तिथे, अजिबात पाण्याचा पत्ता नाही.
साफसफाई होत आहे की नाही होत आहे?
साफसफाई होती फक्त या दवाखान्याची.
इथे आपल्याला घाण दिसत आहे. किती दिवस झाले साफ नाही झालाय हे?
4-5 दिवस झाले. आज साफा केली तर आजही घाण झाली आहे तिथं.
तिथे पाणी पण नाही आहे असं सांगण्यात आलंय.
हो, पाणी नाही आहे, अजिबात नाही.
आता तर येथील वार्ड क्रमांक 6 मध्ये पाणीच नसल्याने मोठी समस्या उद्भवली आहे. अशात येथील शौचालयात न जाणेच येथे दाखल असलेले रुग्ण पसंत करीत आहेत. त्यामुळेच वार्डात कमालीची दुर्गंधी पसरल्याने येथे उपचारासाठी दाखल झालेले रुग्ण आता पुन्हा आजारी पडत आहेत.
आज या सामान्य जिल्हा रुग्णालय अमरावती या ठिकाणी पूर्ण वार्डामध्ये आज आम्ही 6 नंबरला गेलो, पूर्ण वार्ड फिरलो तर पूर्ण वार्डामध्ये आज या ठिकाणी पाण्याची व्यवस्था नाही आहे. पूर्ण संडास बाथरूम पूर्ण भरलेले आहे. आणि या ठिकाणी आज जर तुम्ही पाहाल तर पूर्ण या अमरावती जिल्ह्याची जे रुग्णांची जे व्यवस्था चालू आहे, जशी खेड्यामध्ये जे जनावरांचे ढोरे कोठे राहतात त्याच्यापेक्षा बस्तर या ठिकाणी हाल रुग्णांचे होत आहे. आणि आज अर्धे रुग्ण तर ते तर बीमार आहे, परंतु त्यांचे नातेवाईक त्या पेशंटच्या वासा गंदगीमुळे आणि ते दुर्गंधी जे संडास बाथरूमची येत आहे त्यांच्यामुळे अर्धे नातेवाईक या ठिकाणी बिमार होत आहे. तरी या प्रशासनाला, या शासनाला जाग येत नाही. मी सूर्यभान पारिशे, आज माझे वडील 3 दिवसापासून या 6 नंबरमध्ये भरती आहे. मी वारंवार तक्रार करत आहे, वारंवार मी मोठ्या सरांना भेटत आहे, पण मला हेच उत्तर येत आहे की आता 1 घंट्यानं चालू होते, 2 घंट्यानं चालू होते. परंतु आज 3 दिवस झाले, आज या ठिकाणी या 6 नंबर वार्डाची अवस्था म्हणजे तुम्ही जर बघाल तर इथं आज म्हणजे मानव राहत आहे या वार्डामध्ये, परंतु या शासनाला, या प्रशासनाला आज असं वाटते का हे जे मानव आहे परंतु यांना जनावरापेक्षा आज या ठिकाणी हे चालू झालेलं आहे. कारण जनावर तरी चांगल्या पद्धतीनं चराले जाते आणि संध्याकाळी त्यांच्या कोट्यामध्ये येऊन बांधल्या जाते, परंतु त्या ठिकाणी शेण वगैरे पवटा आपल्या ग्रामीणचे लोक उचलतात, साफसफाई ठेवतात. परंतु जिल्हा सामान्य रुग्णालय अमरावती या ठिकाणी जर आज तुम्ही पाहाल तर प्रत्येक वार्डात जाऊन पहा, संडासची बाथरूमची व्यवस्था आणि त्या ठिकाणी पाणी नसल्यामुळे पूर्ण घाणच घाण, सगळ्या वार्डामध्ये घाण. म्हणजे विचार करा, जर आपण आज मानव जन्माला आलो तर आपण कोण्या पद्धतीनं जीवन जगत आहे. बस माझं प्रशासनाला आणि सरकारला हेच मागणी आहे की ताबडतोब या जिल्हा सामान्य रुग्णालय अमरावती या ठिकाणी पाण्याची व्यवस्था करून देणे, बेडची व्यवस्था करून देणे. कारण एका एका बेडवर 3-3 पेशंट आहे आणि त्यांना जागा पण नाही आहे, काही खाली टाकल्या गेले, पेशंट खाली झोपलेले आहे. म्हणून मी या ठिकाणी आज एक ग्रामीण मध्ये राहतो, मी सूर्यभान मारुतराव पारिशे माझं नाव आहे. म्हणून मी सांगतो सरकारला की बा या ठिकाणी पाण्याची व्यवस्था करून देणे, बेडची व्यवस्था करून देणे आणि या जिल्हा सामान्य रुग्णालय या ठिकाणी जे आज मी परिस्थिती पाहत आहे ते पुन्हा या ठिकाणी व्हावं नाही. आणि सरकार आपल्या खुर्चीमध्ये लागलेले आहे, परंतु मला सरकारला काही बोलायचं नाही, पण प्रशासन या आमरा महाराष्ट्रामधलं जे प्रशासन आहे त्यांनी जागा होणं गरजेचं आहे. नाही तर आज या ठिकाणी म्हणजे मानव जन्माचा पूर्ण घात होणार आहे. बस या ठिकाणी एवढं मी सांगतो.
यावर येथील जिल्हा शल्य चिकित्सक drdilipsoundade यांना विचारले असता जुनी पाईपलाईन असल्याने लीकेज होत आहे, त्यामुळेच अशी समस्या निर्माण होत आहे. सध्या पाण्याचा टँकर बोलविला, काही दिवसात समस्या निकाली लावणार अशी प्रतिक्रिया स्पष्ट करण्यात आली.
जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये वार्ड नंबर 6मध्ये थोडंसं पाण्याचे इश्यू झालेले आहे. तर जुनी पाईपलाईन आहे, त्याच्यावरती ब्लॉक झालेली आहे. सद्यस्थितीमध्ये आपण तिथे पाण्याचा टँकर घेऊन पाणी सप्लाय चालू केलेला आहे. पाईपलाईन आहे त्याची आपण दुरुस्ती करू, ते पूर्व पहिल्यासारखं चालू होईल याची काळजी.